नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी TYS Prasad, Telangana, Kothagudem येथे राहतो. मला तो चमत्कार सांगायचा आहे ज्यामुळे आमचे आयुष्य आमूलाग्र बदलले. 2018मध्ये माझा मुलगा 8 वर्षाचा होता तेव्हा त्याला मानेच्या नोड्सचा कॅन्सर झाला. आम्हाला त्याची तब्येत व आयुष्याची काळजी वाटू लागली. एक भक्त असल्यामुळे मी त्याला श्री अम्मा व श्री भगवानांच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी घेऊन गेलो, जिथे माझ्या मुलाला त्यांचे आशीर्वाद मिळाले. लहान असल्यापासून त्याने नेमममध्ये मुलांच्या कोर्समध्ये भाग घेतला होता. माझ्या मुलाने लवकर व पूर्णपणे बरे होऊन त्याचे आरोग्य चांगले व्हावे यासाठी आम्ही उत्कटतेने प्रार्थना केली. आम्ही लगेच त्याचा उपचार सुरू केला. श्री परमज्योतींच्या कृपेने ह्या उपचाराने तो 1 वर्षात बरा झाला व आता तो अत्यंत स्वस्थ आहे. आता तो अत्यंत चुणचुणीत, उत्साहपूर्ण आहे व अभ्यासातही त्याची चांगली प्रगती आहे. श्री परमज्योतींच्या करुणामय आशीर्वादाने त्याच्या वैद्यकीय उपचाराचा खर्च आम्हाला करावा लागला नाही. आमची फर्म त्याच्या वैद्यकीय उपचाराचा संपूर्ण खर्च करत आहे. माझ्या मुलाला आरोग्याचा संपूर्ण आशीर्वाद देण्यासाठी व त्याचे आयुष्य वाचवण्यासाठी श्री परमज्योतींचा मी अत्यंत आभारी आहे. श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझे असंख्य धन्यवाद. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती की जय.